अमेरिकेनं चीनसोबत व्यापारी संबंध सुधारल्यानंतर भारताच्याही आशा आता पल्लवित झाल्या. अमेरिकेनं भारतावर पन्नास टक्के टॅरिफ लादलाय. या टॅरिफबाबत दोन्ही देशांचे प्रतिनिधी वाटाघाटी करतायत. मात्र रशियाकडून कच्च्या तेलाची आयात थांबवावी अशी अट ट्रम्प यांनी घातली आहे. Donald Trump भारतावर दबाव वाढवण्यासाठी कधी मोदींवर निशाणा साधतायत तर कधी मोदींचं कौतुक करताना दिसतायत. यातून ट्रम्प यांच्या डोक्यामध्ये नेमकं काय शिजतंय याचा अंदाज सध्या तरी लागत नाहीये. तूर्तास भारताबाबत Donald Trump यांच्या हालचाली नेमक्या कशा आहेत पाहूयात त्या संदर्भातलाच एक रिपोर्ट. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांच्या मनामध्ये नेमकं काय शिजतंय? कधी पंतप्रधान मोदींचं कौतुक करतात तर कधी शहबाज शरीफ यांच्यासोबत घट्ट मैत्री दाखवून भारताला डिवचतात. ट्रम्प यांच्या याच मुडी कारभारामुळे भारत अमेरिका व्यापारी संबंध अनेक महिन्यांपासून सुधारत नाहीत. पण चीनसोबत केलेला समझोता पाहता भारत अमेरिका व्यापारी संबंधही लवकरच सुधारतील अशी आशा निर्माण झाली आहे. दक्षिण कोरिया दौऱ्यावर असलेल्या ट्रम्प यांनी पुन्हा एकदा मोदींचं कौतुक केलंय आणि भारतासोबत लवकरच व्यापार करार करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
Prime Minister Modi is the nicest looking guy. He says, oh,
आम्ही भारतासोबत व्यापारी करार करणार आहोत. मला भारताबद्दल खूप आदर आहे आणि पंतप्रधान मोदींसोबत माझं नातं तुम्हाला माहीतच आहे. पंतप्रधान मोदी सर्वात सुंदर व्यक्तिमत्व आहे. तुम्हाला जसे वडील हवे असतात तसेच मोदी आहेत, पण ते तितकेच कठोरही आहेत.
after literally two days,
Donald Trump यांनी मोदींवर स्तुतीसुमनं उधळतानाच पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांचंही कौतुक केलंय आणि पुन्हा एकदा आपण भारत पाकिस्तान युद्ध कसं थांबवलं याचाही डंका पिटला.
the Prime Minister of Pakistan is a great guy in the
Shahbaz Sharif हे एक चांगली व्यक्ती आहे. पाकिस्तानकडे एक चांगला योद्धा आहे. पाकिस्तानने भारताचे सात लढाऊ विमानं पाडली, ही खूप मोठी बाब आहे. दोन परमाणु शक्ती असलेले देश एकमेकांविरोधात लढतायत हे फार चिंताजनक होतं. मी मोदी आणि शाहबाज यांना फोन केला. आम्ही त्यांच्यासोबत व्यापार करू शकत नाही असं सांगितलं. दोन्ही देशांनी युद्ध थांबवावं अशी मागणीही केली.
a trade deal with you. No, no, we must make a trade deal. I said, no, we can't. You're starting a war with Pakistan. We're not gonna do it.
Donald Trump दोन्ही बाजूने समतोल राखण्याचा प्रयत्न करताना दिसतायत. भारतासोबत व्यापारी संबंध खराब करणं अमेरिकेसाठी तितकंसं सोपं नाही. अमेरिकेला भारतासोबत व्यापारी संबंध सुधारायचे आहेत, पण फक्त त्यांच्या अटीवर. अमेरिकेनं भारतावर सध्या पन्नास टक्के टॅरिफ लावलाय. सध्या दोन्ही देशांमध्ये व्यापारी करारावर चर्चा सुरू आहे. चर्चा यशस्वी झाल्यास टॅरिफ पंधरा टक्क्यांपर्यंत कमी होऊ शकतो. भारतानं रशियाकडून कच्च्या तेलाची खरेदी थांबवावी ही अमेरिकेची प्रमुख मागणी आहे. पण भारतानं रशियाकडून कच्च्या तेलाची खरेदी थांबवण्याबाबत कोणतंच वक्तव्य केलेलं नाही.
त्यामुळे अमेरिका सतत भारतावर दबाव आणण्याचा प्रयत्न करतोय. या करारात दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे भारताला कृषी आणि दुग्ध व्यवसायात अमेरिकेचा प्रवेश नको आहे. भारत हा कृषीप्रधान देश असल्यामुळे अमेरिकेची कृषी उत्पादनं भारतीय बाजारपेठेत आली तर शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होईल. हा धोका टाळल्याशिवाय भारत अमेरिकेसोबत व्यापारी करार करणार नाही.
जसं चीनने आता अमेरिकन सोयाबीनची आयात पुन्हा सुरू करायचं ठरवलंय, भारत हे करण्याची शक्यता फार कमी आहे. कारण अमेरिकेची जी जीएम क्रॉप्स आहेत, म्हणजे जेनेटिकली मॉडिफाईड क्रॉप्स आहेत, यातलं फक्त कापूस जे आपण खात नाही असं बियाणं भारताने आयात करायला आजपर्यंत परवानगी दिली आहे. त्याच्यामुळे अमेरिकन मका असेल, अमेरिकन सोयाबीन असेल, अमेरिकन कडधान्य असतील, ही कोणत्याही प्रकारे जीएम कडधान्य किंवा जीएम बीज असलेलं कोणतंही उत्पादन भारत आयात करणार नाहीये. त्याच्यामुळे ट्रम्प यांनी कितीही कौतुक केलं किंवा आपण सामरिकदृष्ट्या जरी पाहिलं तरी पाकिस्तानला असलेला ट्रम्प यांचा पाठिंबा, अमेरिकन प्रशासनाचा पाठिंबा असेल किंवा आता चीन सोबत वाढत जाणारी जवळीक असेल, यातून भारत आणि अमेरिका यांचे संबंध हे बऱ्यापैकी निचांकी पातळीला गेलेत आणि ट्रम्प यांचे धोरणं याच्यासाठी बऱ्याच प्रमाणात जबाबदार आहेत असं आपल्याला म्हणावं लागेल.
गेल्या अनेक महिन्यांपासून ट्रम्प भारतावर दबाव तंत्राचा वापर करतायत, पण पंतप्रधान मोदींनी एकदाही त्यांना उत्तर दिलेलं नाही. ट्रम्प सध्या त्यांनीच विणलेल्या जाळ्यात गुरफटताना दिसतायत. चीननंही ट्रम्प यांच्या दबावाला झुगारून आपल्या अटीशर्थीवर व्यापारी करार केला. आता भारताला आपल्या अटीशर्थींवर व्यापारी करार करण्यात यश मिळतं का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, N D T V Marathi.